Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
शेतकऱ्यांना संपुर्ण कर्जमाफी देण्यात यावी करिता संभाजी ब्रिगेडचे जिल्हाधिकारी यांना निवेदन. आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस रोजी संभाजी ब्रिगेडचे जि- जिल्हाध्यक्ष श्री अभिलाष खंडारे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील शेतकरी, मराठा, धनगर व इतर समाज बांधवांच्या समस्या शासन दरबारी मांडण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी यवतमाळ यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आज अत्यंत हालाकीचे जीवन जगत असून समस्येच्या विळख्यात सापडले आहे. त्यांचा सातबारा कोरा करून त्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. तसेच मराठा, धनगर व आणखी काही समाज बांधव गेल्या अनेक वर्षापासून आरक्षणाच्या मागणीबाबत शासन दरबारी प्रयत्नशील आहेत, त्यांना आरक्षण देण्यात यावे. निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात. जिल्ह्यातील अतिवृष्टी झालेल्या सर्व भागात शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी पंचनाम्याचे नाटक उभा न करता सरसकट शेत शेतकऱ्यांना एकरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई जाहीर करावी. या मागण्याविषयी समाजाच्या भावना अत्यंत तीव्र आहेत व त्या या संदर्भात संभाजी ब्रिगेड शासनाला जागे करण्यासाठी महाराष्ट्रभर लक्षवेध आंदोलन करत आहेत. संपूर्ण राज्यभर आज दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोज गुरुवार रोजी सकाळी अकरा ते चार या कालावधीत संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय येथे संभाजी ब्रिगेडच्या वतीने लक्षवेध आंदोलने सुद्धा करण्यात आली. आज जिल- जिल्हाधिकारी यांच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी यवतमाळ यांनी हे निवेदन स्वीकारले. या प्रसंगी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष श्री अभिलाष खंडारे तसेच राजेंद्र बाहेकर, सचिन मनवर, संभाजी भिवकर काका, हरीश कटके, गुंजन वाघमोडे, कुणाल डगवार, अतुल थुल, संतोष कोरडे, राहुल डायरे, योगेश मडावी, रोहित क्षीरसागर, देवानंद मरापे हे उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.